चला मग मंडळी, त्याच त्याच प्रकारच्या भाज्या खाऊन तुम्ही जर कंटाळला असाल ना तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठीच आहे बरं का. एक नंबर टेस्टी होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल की यापासून आपण कोणती अशी वेगळी भाजी बनवणार आहेत. तर चला, इथे हे नवीन बटाटे आहेत, तर त्यांची साल व्यवस्थित आता मी काढून घेणार आहे. तर याआधी तरी तुम्ही ही रेसिपी कधीच ट्राय केलेली नसेल. वाटाणा बटाट्याची भाजी तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने खूपदा बनवून खाल्ली असेल, पण हा प्रकार याआधी तुम्ही कधीच ट्राय केला नसेल तर नक्की आवर्जून ही भाजी बनवा, एक नंबर होते. ज्यांना भात खायला आवडतो ना त्यांच्यासाठी तर एक नंबर आहे. का तर भातासोबत आमटी, भाजी, काहीतरी डाळ वगैरे लागते ना, तर त्यासाठी ही एक नंबर मस्त गरमागरम भातासोबत एक नंबर लागते. तर बटाटे चिरून झालेले आहेत, तर गॅस पेटवणार आहे. त्यासोबत कढई ठेवली गॅसवर, मस्त दोन चमचे कडकडीत तेल गरम केले, बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचेत आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने हे व्यवस्थित मस्त परतून घ्यायचे, अजिबात चिटकत वगैरे नाहीत, मस्त फ्राय होतात. तोपर्यंत इथं आपण वाटाणे सोलून घेऊया. हे बघा, तर आत्ता वाटाण्याचा सीझन आहे त्यामुळे मस्त असे कोवळे कोवळे वाटाणे भेटतात मार्केटमध्ये. तर एक वाटीभर वाटाणे घेतलेत मी सोलून. तर आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी पेस्ट करून घ्यायची, खूप अशी बारीक नाही आणि खूप जाडसुद्धा नाही, अगदी मध्यम अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची, पाणी वगैरे घालायची गरज नाही. हे बघा, आता बटाटेसुद्धा तुम्ही बघू शकता अजिबात चिटकलेले, मस्त असे फ्राय झालेले आहेत. आता हे काढून घ्यायचे. हे बघा, सगळे बटाटे मस्त काढून घ्यायचे आणि याच तेलामध्ये गॅस बारीक करायचा आहे आधी आणि त्यानंतर वाटाण्याची पेस्ट याच्यामध्ये घालायची आणि ही सुद्धा मस्त परतून घ्यायची. तुम्ही पाणी घालून जर वाटलं ना तर ती कढईला खूप जास्त चिटकते, त्यामुळे बिगर पाणी घालताच वाटायचे. आणि हे सुद्धा मस्त परतून घ्यायचे. चला, हे परतते तोपर्यंत याचं वाटण तयार करूया. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना इथं मी थोडासा लसूण घालणार आहे. हे बघा, त्यासोबत कोथिंबीर घालायची यामध्ये आणि यामध्ये घालायच्यात आपल्याला हिरव्या मिरच्या. तर यामध्ये खूप सारे मसाले जात नाहीत, अगदी मोजके मसाले असतात. यासोबत आलंसुद्धा घालायचं यामध्ये, थोडंसं तुकडा मी चिरून घातलेला आहे. हे बघा, याचंसुद्धा अशी पेस्ट करायची, मस्त याने टेस्ट येते ह्या भाजीला. तर आता हे सुद्धा व्यवस्थित मस्त परतले. आता हे काढून घ्यायचं. तुम्ही अशा प्रकारे भाजी ट्राय केली का मला कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा तेल एक चमचा गरम केले, त्यासोबत जिरं घातले. जिऱ्याची याची खमंग फोडणी करायची, जिरं छान फुलून द्यायचं, गॅसची फ्लेम कमी ठेवायची. हे बघा, आता यामध्ये आपण जे कोथिंबीरीचं आणि लसणाचं वाटण केले ना ते याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं.
जितकं छान परतून घ्या ना तितकी छान टेस्ट येते. आणि यामध्ये पिकलेला मस्त असा टॅमॅटो घालायचा. तर यामध्ये मीठ घालायचं. टॅमॅटो घातला की मीठ घालायचं, म्हणजे टॅमॅटो छान मऊसूद शिजला जातो. तुम्ही थंडी आहे तोपर्यंत एकदाच आवर्जून ही भाजी बनवून खा. तर यामध्ये धना पावडर घातली आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि इथे थोडीशी हळद घालणार आहे मी आणि हे परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, तर यामध्ये खूप सारे मसाले जात नाहीत, अगदी मोजके मसाले असतात, तरीसुद्धा याची टेस्ट अप्रतिम असते. आता यामध्ये वाटाण्याची पेस्ट घालायची आणि ही सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं पातळ किंवा थोडंसं असं दाटसर ठेवू शकता. जर तुम्हाला भातासोबत खायचं असेल तर तुम्ही मस्त याला पातळसर बनवू शकता किंवा चपातीसोबत भाकरीसोबत खायचं असेल ना तर थोडंसं असं दाटसर ठेवायचं. त्यासोबत यामध्ये तळलेले बटाटेसुद्धा घालून घ्यायचे आणि छान हलवून यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस मध्यम करायचा आणि छान पाच सहा मिनटासाठी याला छान उकळून घ्यायचं. हे बघा, आणि अशा प्रकारे ही मस्त अशी वाटाण्याची आमटी म्हणू शकता, भाजी म्हणू शकता आणि हा यूपीचा स्पेशल असा निमोना आहे. तर त्यांच्या तिकडे याला निमोना भात असं म्हणतात. तर भातासोबतच ते लोकं खातातसुद्धा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करावं आणि इन्स्टालासुद्धा फॉलो करा. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.